मित्रांनो, julli gath g ह्या मालिकेमधील फेमस कपल धैर्य आणि सावी ह्या दोघांच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि मित्रांनो, खऱ्या आयुष्यामध्ये त्या दोघांमध्ये नेमकी काय रिलेशन आहे, काय नातं आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, धैर्याचं खरं नाव आहे संकेत निकम आणि सावीचं खरं नाव आहे पायल मेमाने. दोघांच्या एजबद्दल बोलायचं ठरलं तर सावीची एज आहे 24 वर्ष आणि धैर्याची एज आहे 25 वर्ष. धैर्य हा छत्रपती संभाजीनगरमधून बिलॉंग करतो आणि सावी जी आहे ती पुणे महाराष्ट्रातून बिलॉंग करते. दोघांच्या प्रोफेशनबद्दल बोलायचं ठरलं तर सावी एक डान्सर आणि ॲक्टर आहे, तर धैर्य हा ॲक्टर आणि मॉडेल आहे. तर त्यानंतर आपण बघूया त्या दोघांमधील खरं रिलेशन नेमकी काय आहे. मित्रांनो, दोघेही अजून अनमॅरिड आहे, दोघांचंही लग्न झालेलं नाही आहे. आणि खऱ्या आयुष्यामध्ये त्यांच्या रिलेशनबद्दल बोलायचं ठरलं तर दोघेही एकमेकांचे खूप चांगले फ्रेंड्स आहे, खूप चांगली त्या दोघांमध्ये मैत्री आहे.